गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सुटीची सुपारी. तर आमची एवढी कामं राहिल्यात, मला अजून ब्युटी पार्लरला जायचंय, मला इथं आबरू लुटून घ्यायची या, परत हा तसलं तीस रुपये देऊन ब्लूचिंग करायचं या, आणि माझ्या साडीला पुको करून आणायचा या.
अयो, आब्रो लुटून नसते ती, प्लकिंग असते. काय पिको?
लय काम आहे. तुझं काय रे बाबा सांग लवकर.
मला मिशा कोरायला जायचं.
त्याला मिशा करायच्या, लिपस्टिक संपली त्याची.
अय,
आमची लय कामं राहिलेत मित्रांनो, तुम्हाला सांगतो. नुसतं सकाळ गाय गाय झाली आहे तुम्हाला सांगतो.
पण तुमचा ब्रश कोण घासायचा सकाळ?
अजून मेहंदी काढायची मला, लय कामं राहिले ती बघा. बाकी ह्यांना कळत नाही, गावात जावावं सरपणा नाव हे पोरीला कळत नाही, नुसतंच पोरी झाल्यात नावाला. जावावं तुम्हाला सांगतो, दळणं आणावं, ती गाडी घेऊन जावं, तिकडं खालचं बघावं, कढई उचलावं. आमची कामं आम्ही बघू का ह्यांचीच कामं करत बसू?
तुम्हाला गाडी चालवायची, आम्हाला चालवायची का?
अयो बापरे, पोरीन दम टाकला मला. मला इथं थांबायचंच नाही, मला इथं थांबायचंच नाही.
काय करू आता?
मी निघालो आता. पोरीन मला दम टाक, साक्षात माझा अपमान केला. मला थांबायचंच नाही. मी आता दोन मिनिटं येत नसतो घराकडे, मी दोन मिनिटं घराकडे येत नसतो.
मम्मी दोन मिनिटं
या, येऊ नका, जावा.
कुठे गेलं?
कुणाची घातली बघा शिटी वहिनीची.
आता ती दाखव सासूबाई.
माझी पॅन्ट का घातली असेल तुम्ही?
मग ही तसंच असतं ना. इथं आलं की मित्रांनो मला नाईट पॅन्टीचं टेन्शन नसतं. नुसतं सिट्याला म्हणलं सिट्या झोपायची वेळ झाली, सिट्या लगेच असे दोन नाचत पॅन्टी आणतो.
ब्रश कोणाचा घेतलाय?
मामा कुठली आवडते सांगा. आता रातचं कोण बघायचं, ती जसे असन तसं.
माझी पॅन्ट घातली बाबांनी.
हे असं असतं या.
आणि मी सकाळी झोपेतून उठलं उठल्या ते म्हणलं सोमाची पॅन्टीला तो नाड्या कुठून आल्या, इकडे इकडे दे.
नाड्या.
तो नाड्या इथं हो का बघ, इकडे बघ कुठे गेल्या, इकडे एक आहे आणि तिकडे एक आहे.
हा ठीक आहे ठीक आहे.
ती म्हणलं, मी म्हणलं कुणाचं घालून आला हे असलं, म्हणलं तो शेतीच आहे हो का नाड्या.
सासूबाईकडे तुमचं म्हणाव काय काय करायचंय म्हणाव, त्यांचं काय मेकअप
बर, शॅम्पू त्या कप्प्यात आहे, त्या कप्प्यात.
कालच शॅम्पू कुठे ठेवलाय?
पिकअप काय.
टुक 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 त्या कप्प्यात आहे. जा. तर चला, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे चालत आणि इकडं मामीचं काम चालू आहे बघा.
चहा
मामीचं काय स्वतः कदा कामच करतात बघा. तर आता ही ही कशाला बघ?
भाजीला.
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 हम्म कुठून ठेवायचं?
हा, इकडं मम्मीने शेंगदाणा बारीक करून आणलं तर, आणि आता आजीबाई आंघोळ करून आले तर यांना चहा द्यायचा आहे. चहा चहा नाही दिला तुम्हाला?
चहा दिला दिला हा पेली मी चहा.
दिला का? बर बर बर, चालतंय.
चहा पेली.
तुमचं काय चार शब्द?
हा,
चार शब्द.
हम्म.
चार शब्द
चहा संपला.
काही नाही.
झालं. ही बारीक करून आणलं शेंगदाण्याचा कूट आणि तीळ.
ही बारीक करून आणलं. आणि ही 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 काय बुंदी ब- दाखव का मम्मा?
हा, कशी झाली काय माहिती.
बुंदी बुंदी तू नाही पाहिली?
आज रात्री बघितली.
हम्म हम्म हम्म. मामाचा पण मामाला फोन केलता, म्हणले डिक्साच्या पुलाच्या अलीकडे आले, म्हणजे भिगवणच्या अलीकडे आल्यात, यायला लागले ती पण लवकर.
होय
अय्यो बुंदी यो
चांगलं आहे.
वहिनी, याला अशी सुट्टी करून पसरून ठेवायची.
थोडं हवा लागली.
झाली सुट्टी झाली या. हा आता देवपूजा करते, आधी देवाला ठेवते, मग लेकरांना खायला देते, हाय ना?
नको राहू दे, असं
राहू दे अशीच मग.
अशीच ठेवायची.
नाही, थोडं उघडं राहू द्या ना ते.
कोण नाही शान मांजर.
नाही आता राहू द्या, आता नाही झाकत, राहू द्या.
तुमची मांजर नाही शानी
उद्घाटन
ती
सगळे.
असू द्या.
त्याची पेस्ट आता वाटाणा भिजाय घातलाय तो तिथं भाजीला हे केले.
हम्म.
आता खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक बारीक करायची, टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट बनवायची आहे, पिठं मळायचे पुऱ्या करायला.
लाल टाकी तर ठेवली की
पुऱ्या अयो पुऱ्या बी करायच्या आता.
हा
मी घालतो.
ए थंड पाणी घेतलं का?
तर चला चलू द्या काम बिम कसं काय चालू होतं.
थंड पाणी आणलं का?
मस्तपैकी पटांगण केले असं. तिकडं चूल मांडलेली बघा रात्री. आणि आता माझी पण आंघोळ झाली बघा, तुम्ही बघू शकता मला.
हा
इकडं मम्मी आणि यांचं चालेल बघा गप्पा.
आयला कांताबाईच्या कुठं पण तुला आठवते हाय त्या कांताबाईच्या तर हिच्यात किती फरक आहे लागा.
अयो बया काय आव मामा कस काय?
बघितला जी म्हणतो कांताबाई माझी.
आर आर बाबा नाही, ती मोठ्या हाडाची म्हणलं रे.
अयो
हा, कांताबाई
हा हा हे काय करतोय येड्यामध्ये असं बॅटरी दाबतोय?
ते प्रयोग करतोय, चंद्रावर जायचं म्हणतोय.
चंद्रावर जायचंय का?
हा,
काय खरं नाही आता.
त्यासाठी घरात कोणाचा असा फोटो लावायला लागतो बाळा. मग चंद्रावर.
तुमचं काय
फर्स्ट क्लास आता आंघोळ करायची, जेवायचं बिवायचं, मस्त मध्ये ताणून द्यायची वर सलापाव जाऊन.
ताणून द्यायची. हा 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 मामा
आता मला सिटी दोन वाजेपर्यंत उठू नको काय, कारण मी रातभर बुंदी करून जागलोय.
बरं चालतंय.
काय बुंदीला राखण होतो रातभर मी.
ही होय का?
हा, म्हणून मला दोन वाजल्याशिवाय उठू नको. मग सुपारी झाले की निवांत उठव मला.
बरं चालतंय
आपण ते महत्वाच्या कामाला कधी जायचंय?
चालतंय. हा जायचंय तिकडं, मामा सांगितलंय.
जायचंय की.
मामा मामा मला पण घेऊन जाणार आहेत. बिग वनला जायचंय. कशाला?
महत्वाचं काम,
महत्वाचं काम आहे.
तीन वर्ष झालं ऐकतोय महत्वाचं काम, भेगोनला जायचं भेगोनला. हा, पण काम काय कळा नाही अजून. नक्की पूल फिल कुठून काढताय का तुम्ही? हा?
होय मामा
का बायपास तर फिरवत नाही बाहेर नाही?
महत्वाचं काम सांगायचं नसतं रे.
सांगायचं नसतं ते.
आपण सारखं जाऊन करून येतो पण सांगतो कोणाला?
नाही नाही,
काय खरं नाही काय. चलू द्या.
मी की सासूबाईकडे जरा त्यांचं घ्यावं.
अहो त्या चहा पी पिऊन बसले तर.
विचार जरा म्हणा तुम्हाला काय म्हणा, नाराज फिर
मारला माझ्या टावेलवर डल्ला, आता मी काय करू?
अयो तुमचं टावेल आहे बाई.
नाराज फिराज आहे का म्हणून,
मग काय, छोटासा नन्नासा प्यारासा.
मला साक्षीने आणून दिला.
नाराज फिराज आहे का विचार की जरा सासूला.
बर चाललंय. कुठे गेलं सासूबाई? आजीबाई आजीबाई तुमचं काय दोन शब्द
हा, आता मी काय बोलू बा?
बोला काय तरी.
काय बोल?
मामा मामी यायच्यात आता.
मामा येतात, मामी येतात, आजी येते, आता जावे बाप्पू येतात, हं, पूजा येते.
जावाय बापू. हा यायच्यात. हा
हां, तुझं बरं आहे ना?
माझं बरं आहे की मला काय व्हायचंय आता.
हां हां, चांगली आहे हो बाई.
चांगलंय का?
हां.
अयो
<laughs> चांगलं आहे, चांगलं होईल तुझं.
हा, माझं चांगलं होईल का?
हा, अजून सगळं चांगलं आहे का?
अजून?
सासू चांगली आहे तुझी, सगळं चांगले आहे.
हा हा
हां, मी येईन तुझ्या घरी आहे.
हा हा. <laughs> नको नको खाऊ.
हा खा खा,
मला अजून मेहंदी काढायची.
काढ मेहंदी काढ. तू मेहंदीच नाही काढली हाताला, कधी काढतं?
हम्म. आता त्या हे याच्यात कोणाच्या मामी?
नंदावा नंदा नंदा.
नंदा नंदा
नंदा, नंदा मामी
सागरच्या बहिणी याच्यात, मग त्या मेहंदी काढणार आहेत पूर्ण.
त्या काढून देतात का?
हम्म.
हां, सागरच्या बहिणी आहे का? किती बही किती बहिणी आहे सागरला?
हा बहीण दोन.
दोन बहिणी आहे का?
हम्म.
हां,
सख्या बहिणी नाही तर मावस बहिणी म्हणजे नाही का त्या मावशीच्या, सख्या मावशीच्या पोरी दोन.
सख्याने चुलत आहे मग.
मला म्हणत होतं की दीदीन कुठे यायचे तर मग त्यांच्याकडनं मेहंदी काढ तुला.
हो का?
हा म्हणलं चालतंय.
काढतील त्या.
हम्म. आता मामा कधी येतात काय माहिती. हम्म?
पप्पा कुठे येतो?
नाही काय म्हणते,
हा.
कुठं वरती बल्ब लावायला गेले असं काय माहिती.
नाही.
मग येडी कुठली खोटं बोलते.
तुझ्या डोक्यात ते आहे का?
तर चलू द्या आता यांचं चालत काम. आणि मग कसं काय धावपळ चालू. अजून काहीच नाही, मामा मामी अजून यायचं तर आली फिरून.
फिरून फिरून येतच यायचं बघा.
हे असं ते हातात माझा.
आईला सगळा काय करावं पोरीला, अवघडच आहे. पक्का जीवच घ्यायचा ठरवलंय का?
नाही नाही
नाही नाही, कसा पण वाघ आला तरी माझ्यावर सोडायचं ठरवलं असलं असलं सांग.
नाही. त्यांचं काय झालं?
कसं असतं काही?
कसं आहे?
थांबा मी सांगू. तसं नसता.
कसं कसं?
हम्म, हम्म, हम्म. द्या अंगठा, अंगठ्याला अंगठा द्या.
हा हा का हा का.
<laughs> तर चला चलू द्या आता, असं चालणार आहे. आणि मी पण इथं ब्लॉग लाईन करते. बाय.